2013 मधला अबकी बार मोदी सरकार, महंगाई पे करेंगे वार मध्ये. आता आज मला माहित झालं, काल 300 रुपये गॅस सिलेंडरचे कमी केले. आतापर्यंत 10 वर्ष या आमच्या महिला भगिनींचा कुटुंब उद्ध्वस्त करायचं पाप केलं. त्यांच्या पिशवीतून, त्यांच्या डब्यातून 700 रुपयाची लूट एका सिलेंडरच्या मागे केली. नव्हे तर कधी 900 रुपयाची झाली होती, पण आज त्यांनी 300 रुपये कमी करून पुन्हा एक निवडणुकीचा जुमला मतं मिळवण्यासाठी केलेला आहे. आज 300 रुपये कमी करून मतं घेतील आणि उद्या निवडणूक संपल्याबरोबर सगळ्या महिला भगिनी घराघरा जाऊन सांगा, 600 रुपये वाढ होईल. आज 300 कमी, निवडणूक जिंकली की 600ची वाढ आणि बोंबला नशिबावर हात मारून अशी पाळी येईल. आपलं कपाळ आपल्याला ठोकून घेण्याची पाळी.